Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. नेवासा पंचक्रोशीचं आराध्य दैवत भगवान श्री मोहिनीराज यात्रा उत्सवाच्या निमित्तानं श्रीमद भागवत कथेचं आयोजन करण्यात आलं होतं. भागवत कथेनं सुरुवात होऊन 5 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारीपर्यंत सकाळी संहिता वाचन, दुपारच्या सत्रामध्ये भागवत कथेचं निरूपण वृंदावन येथील भागवताचार्य देवी वैभवश्रीजी यांनी आपल्या सुश्राव्य वाणीमधनं कथा सांगितल्या आहेत. भागवत कथेच्या 7व्या दिवशी भागवताचार्य देवी वैभवश्रीजी यांनी म्हटलंय की जीवनामध्ये भक्ती आणि श्रद्धा नसेल तर जीवन व्यर्थ आहे. श्रीमद भागवताचा विषय उद्देश सांगताना आचरण हाच भागवताचा धर्म आहे. सत्यम परम धीमही, सत्य हाच धर्म आहे. भागवत श्रवण का करावं? नवविधा भक्तीमध्ये श्रवणाला पहिलं स्थान आहे. हे श्रीमद भागवत वेदांताचं सार आहे आणि या रसामृताचं प्राशन करून जो तृप्त झाला तो दुसऱ्या कोणत्याही पुराणामध्ये रमत नाही. जशी नद्यांमध्ये गंगा, देवामध्ये श्री विष्णू, वैष्णवांमध्ये श्री शंकर सर्वश्रेष्ठ आहे, तसेच पुराणामध्ये भागवत श्रेष्ठ आहे असं त्यांनी निषेध केलं. 7 दिवसांच्या भागवत कथेस मोठ्या संख्येनं भाविकांनी उपस्थिती लावली होती आणि त्यांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतलाय. भागवत कथेच्या समारोप प्रसंगी संध्याकाळी 6 वाजता भागवत ग्रंथाची मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीच्या पुढे हनुमान भजनी मंडळाचे अशोक लोखंडे, ज्ञानेश्वर काळे तसेच भाऊसाहेब माळवे, बबलू देशमाने, भानुदास तोगे, विष्णू औटी, भानुदास गटकळ, गंगाधर नराळे, ज्ञानेश्वर वाघ, मोहिनीराज पोद्दार, नवनाथ बर्डे, शंकर अंबिलवादे तसेच अशोक गरुटे, कांतीलाल वर्मा शिर्के, कमल कराळे, मृणालिनी मुळे तसेच आशाताई गायकवाड, आशाताई गटकळ, शकुंतला लोखंडे यांनी सुंदर अशी भजने सादर केली आहेत. ठिकठिकाणी या ग्रंथाचं पूजन करून लोकांनी स्वागत केलं. मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येनं महिला सहभागी झाल्या होत्या. शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण, कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.